आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
गुढे पाचगणी आणि येवती उपसा सिंचनासाठी आवश्यक आराखड्यासह निधी मिळून पुढच्या वर्षी दसऱ्याला योजनेचे काम सुरू होईल, असे प्रतिपादन श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष, समान पाणी वाटप चळवळीचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले. ते मानेवाडी, पाचगणी, तालुका शिराळा येथे शिराळा, कराड आणि पाटण तालुक्यातील शेतकरी विजयी मेळाव्यात बोलत होते. यावेळी शिराळ्याचे माजी सभापती हनुमंतराव पाटील, पाणी संघर्ष चळवळीचे निमंत्रक श्रमिक मुक्ती दलाचे राज्य सदस्य वसंत पाटील, सुनील दत्त शिंदे, उदय पाटील, विश्वाचे संचालक शिवाजी पाटील, सरपंच सचिन मोरे, संदीप पाटील, तानाजी पाटील, बाळासो माने, विजय पाटील, सदाशिव नावडे, राजू पाटील, सखाराम पाटील प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर पाटणकर पुढे म्हणाले की, हा विजय माझा एकट्याचा नसून पाणी चळवळीत लढणारे प्रमुख कार्यकर्ते आणि इथल्या शेतकऱ्यांच्या एकजुटीचा आहे. इथे पाणी येणे हे मुंबई पुण्याची तुटपुंजा रोजंदारीपेक्षा शेतीला बारमाही पाणी मिळून आम्ही स्वावलंबी होणे हे स्वातंत्र्याचे स्वप्न आहे. तिन्ही तालुक्यातील वंचित शेतीला निश्चित पाणी मिळणार असून या योजनेच्या सर्वेला पैसे आले म्हणजे योजना मंजूर हे सत्य आहे. तसेच कालव्याखाली 0 ते 26 किलोमीटरला बंद पाईप आणि ठिबक सिंचन मंजूर असून पाण्याची बचतीसह उत्पन्न वाढणार आहे. यापुढे आपण सर्वांनी माझ्यासोबत पाठपुरावा केला तर पुढील वर्षी विजयादशमीला पैसे येऊन काम सुरू होईल, असे ठाम मत व्यक्त केले. प्रारंभी निमंत्रक वसंत पाटील म्हणाले की, या लोकलढ्यामुळे हरित क्रांतीचे अनेक वर्षाचे स्वप्न साकार होत असून लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि डॉक्टर पाटणकर यांच्यासारखा तज्ज्ञ नेतृत्वामुळे हे शक्य झाले आहे. यापुढे जोपर्यंत शेताच्या बांधावर पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा आमचा निर्धार आहे. हनुमंतराव पाटील म्हणाले की, अनेक वर्षापासून प्रतीक्षित असणाऱ्या इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांचे स्वप्न सत्यात येत असून हे डॉक्टर पाटणकर यांच्या नेतृत्वाचे यश आहे. दिरंगाई झाली असती तर निवडणुकीत या तिन्ही तालुक्यातील जनतेचा बहिष्कार निर्णय ठरला होता. अडचण आली तर आम्ही याच निर्धाराने लढू. यावेळी उदय पाटील, बाळासो माने, विश्वाचे संचालक शिवाजी पाटील, सुरेश चिंचोलकर, तानाजी पाटील, सचिन मोरे, संदीप पाटील, बाळासाहेब बनसोडे आदींची भाषणे झाली. प्रारंभी डॉक्टर पाटणकर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त शेतकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात शिराळा, कराड आणि पाटण तालुक्यातील शेतकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलग 3-4 दिवस परिसरात पाऊस असल्याने विजयी मेळावा मोकळ्या मैदानात होता. पाऊस आला तरी मेळावा करण्याचा निर्धार केला. पाऊस न आल्याने लोकातून समाधान होते.
मेळाव्यादरम्यान डॉ. पाटणकर यांची मानेवाडी ते विचारमंचावरपर्यंत मिरवणुकीत पारंपरिक वाद्य, हलगी, बँड पथक सहभागी होते. आनंदा पांढरे यांचे हलगी वादनाने सर्वच मंत्रमुग्ध झाले. विजयी मेळाव्यात पाणी योजनेच्या सर्वेला निधी आला याचा एक उत्साह शेतकरी, स्त्री, पुरुष आणि तरुणातून असल्यामुळे मानेवाडी पाचगणी पठारावर मोठ्या संख्येने मेळाव्याला उपस्थिती होती.
आणि आता ह्यो जो बहादर आहे किंवा ही जी बहादरीण आहे ती आता जाईल तिथं मंत्रालयात आणि मला पाणी आणून देईल असं तुम्ही गेले 75 वर्ष विश्वास ठेवला म्हणून तुम्हाला पाणी मिळालं नाही. ज्या वेळेला तुम्ही ठरवलं की कोण अमका तमका बघणार नाही, जो आमच्या बरोबर मदतीला येईल त्या या मैदानामध्ये ज्या माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, बहिणी बसलेल्या आहेत, भाऊ बसलेले आहेत, अशा सगळ्यांचा विजय आहे, माझा विजय नाही आहे. आणि असा विजय एकट्या माणसानं कधी होत नसतो. किती शिल्लक आहे त्यातनं घ्या म्हणलं. शेतीसाठी कुठं आहे ते शेतीला हात लावायचा तुम्हाला काय अधिकार नाही. हे तिथले जे आहे ते बडे बडे लोक, म्हणजे कुठं प्राध्यापक, अमुक तमुक, वकील, इंजिनियर आणि भांडवलदार, मग सांगलीनं काय करायचं? अरे सांगलीनं त्या ठिकाणी घाण घेऊन टाकायची नदी, कोयनेचं पाणी घेतलं, घाण केलं आणि ते घाण आहे म्हणून वारणीचं पाणी द्या, तुमच्या पाणी केलं होतं. तुम्हाला घरात पाणी दिलं, तुम्ही ते तुमच्या अंगणात ओतलं, ते घाण केलं आणि म्हणून म्हणताय की मला डायरेक्ट पाईप दुसरी आणखी पाईपलाईन करू. या मैदानामध्ये ज्या माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, बहिणी बसलेल्या आहेत, भाऊ बसलेले आहेत, अशा सगळ्यांचा विजय आहे, माझा विजय नाही आहे.
आणि असा विजय एकट्या माणसानं कधी होत नसतो. आणि आता ह्यो जो बहादर आहे किंवा ही जी बहादरी नाही ती आता जाईल तिथं मंत्रालयात आणि मला पाणी आणून देईल असं तुम्ही गेले 75 वर्ष विश्वास ठेवला म्हणून तुम्हाला पाणी मिळालं नाही. ज्या वेळेला तुम्ही ठरवलं की कोण अमका तमका बघणार नाही, जो आमच्या बरोबर मदतीला येईल त्या.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.